संजीवनी सैनिकी स्कूल व ज्युनियर कॉलेजचे ब्रास बँड पथक देशात विभागीय पातळीवर दुसरे. स्पर्धेत पहिल्याच वर्षी सहभाग, 7 राज्यातून मारली मुसंडी. कोपरगाव येथील संजीवनी सैनिकी स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 311 विद्यार्थ्यांच्या ब्रास बँड पथकाने संरक्षण मंत्रालय, भारत सरकार पुरस्कृत सार्वजनिक सूचना संचालनालय, मध्य प्रदेश सरकारने भोपाळ येथे पश्चिम विभागीय महाराष्ट्र, दीव दमन, गुजरात, दादरा नगर हवेली, गोवा, मध्य प्रदेश व राजस्थान या राज्यातील व केंद्रशासित प्रदेशातील ब्रास बँड 2024-25 या स्पर्धांमध्ये शानदार प्रदर्शन करून दुसरा क्रमांक मिळवला. आम्ही कुठेही मागे नाही हे पुन्हा एकदा संजीवनीने दाखवून दिले आहे. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेबांची इच्छा असायची की आपल्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन प्रावीण्य दाखवावे. त्या अनुषंगाने अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे व विश्वस्त सुमित कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवनीचे विद्यार्थी विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवत आहे. तसेच त्यांचे व प्राचार्य कैलास दरेकर, संगीत शिक्षक महेश गुरव व देवेंद्र मकवाना, वसतिगृह अधीक्षक विजय भास्कर व गुणवंत कलाकारांचे त्यांनी अभिनंदन केले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.